नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All Rounder Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, नवरात्रीच्या चौथ्या माळेला देवीच्या चौथ्या स्वरूपाचे पूजन केले जाते आणि देवीचे चौथे स्वरूप म्हणजे कूष्मांडा देवी. कूष्मांडा देवीची कथा ऐकल्याने, आराधना केल्याने आणि पूजा केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. आपल्या आयुष्यात काही अडचणी असतील तर त्या देखील या देवीच्या पूजनाने नाहीशा होतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा या नवरात्रीत देवीच्या चौथ्या स्वरूपाचे म्हणजेच कूष्मांडा देवीचे पूजन करावे. चला तर मग पाहूया कूष्मांडा देवीची कथा आणि त्याबद्दल थोडीफार माहिती. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजून सुद्धा तुम्ही आपल्या All Rounder Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या संस्कृतीशी निगडित असलेले व्हिडिओ नेहमीच येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. आणि हो मंडळी, या व्हिडिओच्या आधी आपण नवदुर्गेचं जे तिसरं स्वरूप म्हणजे चंद्रघंटा मातेची माहिती आणि कथा आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिलेला नसेल तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कूष्मांडा देवीची पूजा केली जाते. या देवीला कूष्मांडा असे नाव पडले आहे कारण तिच्या मंद आणि हलक्या हास्याने अंड्याला म्हणजेच विश्वाला जन्म देते. जेव्हा सृष्टी नव्हती, चहूबाजूंनी अंधार होता, तेव्हा या देवीने आपल्या दिव्य हास्याने विश्व निर्माण केले होते. म्हणूनच तिला विश्वाचे मूळ स्वरूप किंवा आदिशक्ती म्हटले गेले आहे. या देवीला आठ हात आहेत, म्हणून तिला अष्टभुजा असे देखील म्हणतात. तिच्या सात हातांमध्ये अनुक्रमे कमंडलू, धनुष्य, बाण, कमळाचे फूल, अमृताने भरलेले भांडे, चक्र आणि गदा आहे. आठव्या हातात एक नामजप जपमाळ आहे, त्या ज्यामुळे सर्व सिद्धी आणि संपत्ती मिळते. या देवीचे वाहन सिंह असून तिला कुंभाराचा यज्ञ आवडतो. संस्कृतात कुंभाराला कूष्मांडा म्हणतात, म्हणून ही देवी कूष्मांडा आहे. ही देवी सूर्यमालेतील जगात वास्तव्य करते. सूर्याच्या जगात राहण्याची ताकद फक्त त्यांच्याकडेच आहे, त्यामुळे त्यांच्या शरीरातील तेज सूर्यासारखे तेजस्वी आहे. त्यांच्या प्रकाशाने सर्व दहा दिशा प्रकाशित होतात. त्याचा महिमा विश्वातील सर्व वस्तू आणि प्राण्यांमध्ये आहे. या देवीची नवरात्रीच्या चौथ्या दिवशी निर्विकार आणि निर्मळपणाने पूजा करावी. यामुळे भक्तांचे रोग आणि दुःख नष्ट होते आणि त्याला जीवन, कीर्ती, शक्ती आणि आरोग्य मिळते.
ही देवी खूप कमी सेवा आणि भक्तीने प्रसन्न होऊन आशीर्वाद देते. जो खऱ्या मनाने उपासना करतो तो सहज परमपदाला प्राप्त होतो. विधीनुसार पूजा केल्याने भक्ताला थोड्याच वेळात कृपेची सूक्ष्म अनुभूती होऊ लागते. ही देवी माणसाला रोगापासून मुक्त करते आणि त्याला सुख, समृद्धी आणि प्रगती देते. देवीचा आवडता पदार्थ म्हणजे मालपुवा, त्यामुळे या देवीला मालपुवा अर्पण केला जातो. असे केल्याने माता भक्तांवर आपला आशीर्वाद ठेवते. तर मंडळी, ही होती कूष्मांडा देवीची कथा आणि त्याबद्दलची थोडीफार माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या All Rounder Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा माहितीसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.